नमस्कार, मी डॉक्टर अतुल राक्षे. काही दशकांपूर्वीपर्यंत आपल्या घराघरांमध्ये तांबूल म्हणजे विड्याचं पान खाण्याची एक अत्यंत आरोग्यदायी प्रथा आपण सगळेजण पाळत होतो. आपल्या घरात आपल्या आजोबांचा पितळी खलबत्ता असे आणि त्याच्यामध्ये कुटलेलं विड्याचं पान ते सगळ्यांना देत असत, असं सगळ्या बऱ्याच जणांना आपल्याकडच्या स्मरतसुद्धा असेल. विड्याच्या पानाचे स्त्रीविशेष अवयवांवरती अनेक गुणधर्म असल्यामुळेच, अनेक अनेक फायदे असल्यामुळेच कदाचित आपल्याकडच्या स्त्री देवतांच्या नैवेद्यामध्ये सुद्धा तांबुलाचा विशेष समावेश केलेला आहे. त्या विड्याच्या पानामध्ये शिरा आणि देठ काढलेलं विड्याचं म्हणजे नागवेलीचं पान हे स्वतः अत्यंत गुणकारी आहे, आपल्याला माहिती आहे. अनेक वेगवेगळ्या औषधांमध्ये त्याचा रस वापरला जातो. पचनशक्तीचे विकार, पाचक म्हणून त्याचा उपयोग उत्तम पद्धतीने केला जातो. पित्तशामक म्हणून उत्तम त्याचा फायदा होतो. त्याला लावलेला चुना हा कॅल्शियम वाढवणारा, हाडांना बळकटी देणारा, त्याच्यातला खैराचा कात हा वेगवेगळे स्त्राव कमी करणारा किंवा थांबवणारा. त्याच्यामध्ये वेलदोडा आहे, ते वेलदोडा आणि ज्येष्ठमध ही दोन्ही औषधं पाचक तर आहेतच, परंतु श्वासाच्या अनेक विकारांवरती उत्तम पद्धतीनं काम करणारी आहेत. त्याच्यामध्ये घातलेलं सुपारी म्हणजे पुगी फलं असं त्याला म्हणतात. पुगी फलं रसायन हे स्वतः स्त्रियांच्या वेगवेगळ्या आजारांसाठी अत्यंत गुणकारी औषध म्हणून वापरलं जातं. आणि केसर घालतात, ते केसराचे अनेक म्हणजे त्वचेपासून तर श्वासाच्या विकारांपर्यंत, कॅन्सरपासून अनेक वेगवेगळे उपाय हे कुंकुम म्हणजे केशराचे सांगितलेले आहेत. त्यामुळे त्रयोदश गुणी किंवा वेगवेगळे घटक द्रव्य घातलेला साधा विडा खाणं ही अत्यंत आरोग्यदायी सवय आपण पुन्हा एकदा बाणवायला हवी. निदान आठवड्यातनं एक किंवा दोन वेळा तरी. मला असं वाटतं स्त्रियांच्या शरीरात अचानक कॅल्शियम कमी होणं किंवा ज्या स्त्रिया आता मेनोपॉज म्हणजे रजोनिवृत्तीच्या काठावर आणि दारात उभ्या आहेत, अशांनी जर विडा खाल्ला तर त्यांना अनेक वेगवेगळ्या आजारांपासून निश्चितपणाने एक आहारातून कसा औषधासारखा उपयोग करता येईल. आणि त्याच्यात जे गुलकंद किंवा खोबरं किंवा आता तर अलीकडे तंबाखू आणि गुटखा हे जे घालून तो रस थुंकायची जी काही सवय लागलेली ती बंद करून जर विडा खाल्ला तर त्याचे अनेक आरोग्यदायी परिणाम आपल्याला मिळू शकतात. ह्याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. नमस्कार.